श्री सत्यनारायणाच्या पूजेनिमित्त सात कुवार आणखी एक कुवार म्हणून पूजला जातो.
एक सव्वाशे.
आणि एक सवाशीण म्हणून असते. त्यांची पूजा करताना प्राजक्ता म्हादे. तर सात कुवारं म्हटली तर त्या सात जणी बाया म्हणतात त्या आणि एक कुवार म्हणतात तो काना म्हणजे कृष्ण.
सातवा काना.
एक.
त्याच्याकडनं पुढचं चालू.
प्राजक्ता म्हादेची ओटी भरताना अंकिता म्हादे. लाइटिंग करत असताना दीपक भोसले आणि अभिजित म्हादे. नमस्कार मंडळी, आज आपण श्री सत्यनारायणाची महापूजा आयोजित केली आहे आणि ती पूजा श्री तुकाराम यशवंत म्हादे यांचा मुलगा तुषार तुकाराम म्हादे यांच्या आज विवाहानिमित्त राहिलेली पूजा ती आज घालण्यात आलेली आहे. तर त्या पूजेचा आपण प्रत्यक्षात दर्शन घेऊया. धन्यवाद.
जरासं दे रे, एवढं नको. सावित्रीला आणला नाही, आपण तेवढं आले.
शेवटी पाणी घालायचे. सद्गुरु दत्तात्रय देव सद्गुरु परिवाराय नमः. तत्विघ्रतां समर्पयामि. सुवर्णाष्पाददक्षिणां समर्पयामि. वास्तुपुरुष स्मरण करायचं. शेवटच्या वेळेवरती पाणी घालायचे. वास्तुपुरुष देवता महापुरुष देवताभ्यो नमः. तत्विघ्रतां समर्पयामि. सुवर्णाष्पाददक्षिणां समर्पयामि. सगळ्या वेळेवरती नारळावरती अक्षराला धूप जरा बाजूला ठेवा. नमो सदंदाय सहस्रकोटि.
धारणे नमः. आता पाणी सोडून द्यावं नको की वरदांबुल नारिकेल फल प्रदानेन आस्ताच देवता प्रियंता. मग दोघांनी उठून उभं राहायचं. उभं राहिल्यानंतर तो विडा नारळ घ्यायचा, आपल्या घरच्या देवांसमोर जायचं, विडा नारळ ठेवायचा, देवांना नमस्कार करायचा. मग आपल्यापेक्षा घरातल्या सगळ्या मोठ्या माणसांना नमस्कार करायचा आणि येताना कृष्णाची मूर्ती घेऊन यायची.
खाली बाहेर बाहेर.
वरदमूर्तये श्रीमन्महागणाधिपतये नमः. गुरुभ्यो नमः. इष्टदेवताभ्यो नमः. कुलदेवताभ्यो नमः. ग्रामदेवताभ्यो नमः. स्थानदेवताभ्यो नमः. वास्तुदेवताभ्यो नमः. आदित्यदेवताभ्यो नमः. सर्वेभ्यो देवेभ्यो नमः. सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. एतद्द्रव्यं प्रधानदेवताभ्यो नमः. विघ्नमस्तु. सुमुखश्चैकदन्तशकव्योजकणकालम्बोदरशुकटविघ्ननाशगणाधिपः धूम्रकेतुर्णाध्यक्षो बालचन्द्रो गजाननः द्वादशे नमने गणेशुण्यादपि विद्यारंभे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे संग्रामे विघ्नस्य न जायते. शुक्लांबरधरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्व.
म्हटलं चांगलं केलंयस तू म्हटलं.
मग युट्यूबवर टाकलं, फेसबुकला सर्व गेले, झाले, गेले ते व्हिडिओ.